ज्या पद्धतीने अमानुष मारहाण झालेली आहे, खरं तर या लोकांचं इन्काउंटर होणं गरजेचं आहे. त्याशिवाय दहशत बसणार नाही, त्याशिवाय याला आळा बसणार नाही. या लोकांचं इन्काउंटर करा, या लोकांना संपवा. मग ते कोणत्याही जातीचे असोत, कोणत्याही पक्षाचे असोत, कोणत्याही कोणाचेही नातलग असोत, कोणाचेही जवळचे असोत, याची आय गय काही करू नका. मित्रांनो, हे फार भयानक आहे. आवाज उठवा, प्रत्येकाने कॉमेंट करा, प्रत्येकाने लिहा, सोशल मीडियावरती लिहा, फेसबुकवरती लिहा, व्हॉट्सअपवरती लिहा, सरकारला जाब विचारा, अजित पवारांना जाब विचारा, गृहमंत्र्यांना जाब विचारा. गप्प बसू नका. गप्प बसाल तर आज त्यांच्यावर वेळ आलेली आहे, उद्या तुमच्यावर वेळ आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, परळीमध्ये ज्या चुका शासनाने केलेल्या आहेत, ज्या चुका पोलिसांनी केलेल्या आहेत, ज्या चुका प्रशासनाने केलेल्या आहेत, त्या चुकामुळे मित्रांनो त्या मराठा तरुणाला किंमत मोजावी लागलेली आहे. तिथं जर त्याला वाचवण्यासाठी 2-3 जण जर आले नसते तर आज त्याचा खेळ खलास झाला असता. म्हणजे किती भयानक घटना आहे, किती वेदना त्याला झाल्या असतील, किती त्याच्यावर अन्याय झालेला आहे, एवढा तो भयभीत आहे. त्याचं संपूर्ण कुटुंबीय, त्याच्या वडिलांनी आता दीपक केदार यांना फोन केला होता आणि अक्षरशः डोळ्यातून घळा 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 अश्रू येत होते. त्याची त्या कॉल रेकॉर्डिंगची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा तो व्हिडिओ मी माझ्या प्रोफाईलवर टाकलेला आहे. मित्रांनो, इतकी भयानक घटना परत परळीमध्ये घडत आहे. इतका मराठा समाज असतील किंवा अनेक लोक, सर्वसामान्य जे लोक आहेत, हे प्रचंड दहशतीखाली आहेत आणि अशामध्ये या लोकांच्या मदतीला कोणीही नाही. गृहमंत्री तर गृहमंत्र्याला तर काही सुद्धा देणं घेणं नाही. परंतु अजित पवार यांच्याकडून काही अपेक्षा होत्या, परंतु अजित पवार म्हणजेच धनंजय मुंडे आणि धनंजय मुंडे म्हणजेच अजित पवार अशी परिस्थिती आहे. मित्रांनो, येथे केवळ SP बदलून उपयोग नाही, लक्षात ठेवा. येथे फक्त बदली SP Navneet Kawat यांची करण्यात आली, परंतु खालचं जे प्रशासन आहे, आताच जे धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये कोण राजेसाहेब देशमुख उमेदवार उभा होते त्यांची मुलाखत पाहिली, त्यांनी म्हटलं की संपूर्ण येथील प्रशासन, पोलीस वगैरे गुंडांसोबत त्यांची उठबस आजही सुरू आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही संपूर्ण प्रशासन बीडमधलं बदलत नाहीत, नवीन प्रशासकीय अधिकारी संपूर्ण खालपासून वरपर्यंत, शिपायापासून पर अधिकाऱ्यांपर्यंत, PI पर्यंत हे सगळे जुना जो स्टाफ आहे तोच आहे. म्हणजे एकटे SP काय करणार? आणि मित्रांनो, अशामध्ये अंजली दमानिया यांचं जे स्टेटमेंट आलं की परळीमध्ये एक ऑपरेशन सिंदूर करण्याची गरज आहे. लक्षात ठेवा, परळीमध्ये खूप महत्त्वाचं असं स्टेटमेंट आहे, खूप महत्त्वाचं असं विधान आहे परळीमध्ये. हे सुद्धा लक्षात ठेवा, ज्याच्यावर अन्याय झालेला आहे, ज्याला मारहाण झालेली आहे, त्याचा यामध्ये कसलाही दोष नाही. तो तर लातूरमध्ये शिकायला असतो, लक्षात ठेवा. तिथं तो गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह असल्यामुळे अखंड हरिनाम सप्ताहासाठी आला होता आणि सप्ताहाची पंगत होती, पंगतीमध्ये तिथं ती मुलं छेडछाड वगैरे धिंगाणा करत होती आणि त्या गावातील दुसऱ्या लोकांनी त्यांना रोखलं. तिथं थोडीफार त्यांची बाचाबाची वगैरे झाली इथं सदरील युवकाचा तो फक्त तिथे उपस्थित होता, त्याचा त्यामध्ये भांडणामध्ये, बाचाबाचीमध्ये, बोलाबोलीमध्ये कसलाही रोल नव्हता, परंतु त्याचा चेहरा लक्षात राहिला आणि तो दिसल्यानंतर त्याला उचलला आणि इतक्या बेदम पद्धतीने मारहाण करण्यात आली. मित्रांनो, येथे आता फुलचंद कराड जे शरद पवार गटाचे आहेत त्यांचं स्टेटमेंट पाहिलं की हे काही टोळी युद्ध नाही, लक्षात आहे हे टोळी युद्ध नाही, परंतु एक टोळी तर कार्यरत आहे. यामध्ये जे आरोपी आहेत यांची एक टोळी आहे, हे याचा व्हिडिओ मी तुम्हाला सकाळीच अगोदर टाकलेला आहे. म्हणजे मित्रांनो, कशा पद्धतीने टोळी युद्ध जरी नसलं, आता संतोष देशमुख प्रकरणामध्ये काही टोळी युद्ध होतं का? अजिबात नाही. एक टोळी लक्षात ठेवा, एक टोळी जिला राजकीय वरदहस्त आहे, जे आपल्या राजकीय पुढाऱ्यांना आका मानतात आणि या राजकीय पुढाऱ्यांचा ज्यांच्यावर वरदहस्त आहे, प्रशासनाचा वरदहस्त आहे, पोलिसांचा वरदहस्त आहे, अशी राजकीय टोळी. या हे राजकीय मी तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं, हे जेवढे काही राजकीय पक्ष आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, मग ते कोणत्याही पक्षाचे असोत, हे गुंड झालेले आहेत स्वतः. म्हणजे हे स्वतः गुंडांच्या टोळ्या पोचताना दिसत आहेत. मग तो आमदार परळीचा असो, बीडचा असो किंवा अन्य कोणत्याही जिल्ह्यातला असो, तुम्हाला सकाळीच सांगितलं की परळीमध्ये गुंडगिरीचं किंवा याचं सर्वोच्च असं शिखर गाठलेलं आहे परळी. मित्रांनो, अशा पद्धतीने अफगाणिस्तानसारखी परिस्थिती परळीमध्ये आहे. हम करे सो कायदा परळीमध्ये आहे. परळीमध्ये प्रचंड इतकी दहशत आहे, सर्वसामान्य लोकांची बोलण्याची सुद्धा हिंमत नाही. आज एवढ्या अमानुष पद्धतीने मारून सुद्धा ज्या ज्या मुलांनी मारलेलं आहे लक्षात ठेवा, ज्या तरुणांनी मारलेलं आहे लक्षात ठेवा, ज्या पोरांनी मारलेलं आहे त्यांचे आईवडील लगेच यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. आई वडिलांनी आपल्या मुलांना संस्कार घालायचे सोडून, त्यांना वळण लावायचं सोडून जर अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला जर आई वडील जर साथ देणार असतील, कुटुंबीय जर साथ देणार असतील, तर आपण नेमके कोणत्या दिशेने जात आहोत याचा विचार प्रशासनाने करणं गरजेचं आहे. याच्यावर एक स्पेशल कमिटी नेमणं गरजेचं आहे, याचा एक अभ्यास होणं गरजेचं आहे परळीचा. मित्रांनो, हा इतका मोठा मुद्दा आहे याचा तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत, कारण येथे हजारो लाखो लोक प्रचंड दहशतीखाली आहेत, प्रचंड दबावाखाली आहेत. त्यांना 24 तास त्यांच्या मरणाची भीती आहे, जीव मुठीत घेऊन लोक जगत आहेत. आणि परत सांगतो, येथे जातीचा संबंध नाही, येथे संबंध हा राजकीय पक्षांचा आहे, राजकीय गुन्हेगारीचा आहे. लक्षात ठेवा, येथे संबंध हा पक्षांचा, राजकीय नेत्यांचा, आमदारांचा, खासदारांचा, गृहमंत्र्याचा आहे. जर गृहमंत्र्याने जर खरंच मनातून जर ठरवलं तर एका महिन्यामध्ये हा पूर्ण बिमोड होऊ शकतो, परंतु गृहमंत्र्याला हे ठरवायचं नाही, पालकमंत्र्यांना ठरवायचं नाही, तेथील आमदारांना ठरवायचं नाही. कधीतरी तेथील आमदारांना येऊन आव्हान केलंय का की अरे बाबा तुमच्यामुळे मी अडचणीत आलोय, लक्षात ठेवा, या गुंडामुळे, या गुंडांचा दुष्परिणाम कोणावर होत आहे. हे गुंड ज्यांना आपला आका मानतात, ज्यांना आपला आदर्श मानतात, ज्या राजकीय नेत्याला फॉलो करतात, ज्या राजकीय नेत्याला बाप मानतात, त्या राजकीय नेत्यावर सुद्धा याचा इतका प्रचंड परिणाम होत आहे. या गुंडामुळेच धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. या गुंडामुळेच आता अजित पवार यांना सुद्धा राजीनामा द्यावा लागणार आहे. या गुंडामुळेच लोक फडणवीस यांचा राजीनामा मागत आहेत. या गुंडामुळेच जनतेचा प्रचंड असा असंतोष या सरकारच्या विरोधामध्ये आहे. या गुंडामुळेच प्रचंड असा असंतोष अजित पवार यांच्या पक्षासोबत आहे, भारतीय जनता पार्टीसोबत आहे. याचा विचार किमान या राजकीय टोळ्यांनी, या राजकीय गुंडांनी करणं गरजेचं आहे. हे बडे गुंड आहेत आणि हे छोटाले असे छोटाले गँग असणारे गुंड आहेत. हा सगळा देश गुंडांच्या ताब्यात जातो की काय, ऑलरेडी गेलेला आहे, परंतु उघडपणे हा देश पूर्णपणे गुंडांच्या ताब्यात जातो की काय आणि येथील पोलीस प्रशासन या गुंडांच्या इशाऱ्यावर काम करतं की काय, अशी परिस्थिती या देशाची झालेली आहे. आणि अशा वेळी जर आपण बोललो नाहीत तर ना संविधान राहणार, ना कायदा सुव्यवस्था राहणार, सर्वसामान्य लोकांचं जीवन जगणं मुश्किल होईल. त्यामुळे या परळीमध्ये लक्षात ठेवा, परळीमध्ये ऑपरेशन सिंदूर खूप महत्त्वाचं आहे. या सर्व टोळ्यांचा बिमोड करणं गरजेचं आहे. आणि खास करून असे जे आहेत, अशा ज्या पद्धतीने अमानुष मारहाण झालेली आहे, खरं तर या लोकांचं इन्काउंटर होणं गरजेचं आहे. त्याशिवाय दहशत बसणार नाही, त्याशिवाय याला आळा बसणार नाही. आता सगळं उघड पुराव्याची गरज काय, उघडपणे एवढे मोठे व्हिडिओ आहेत सोशल मीडियावरती फिरणारे, या लोकांचं इन्काउंटर करा, या लोकांना संपवा. मग ते कोणत्याही जातीचे असोत, कोणत्याही पक्षाचे असोत, कोणत्याही कोणाचेही नातलग असोत, कोणाचेही जवळचे असोत, याची आय गय काही करू नका. मित्रांनो, हे फार भयानक आहे. आवाज उठवा, प्रत्येकाने कॉमेंट करा, प्रत्येकाने लिहा, सोशल मीडियावरती लिहा, फेसबुकवरती लिहा, व्हॉट्सअपवरती लिहा, सरकारला जाब विचारा, अजित पवारांना जाब विचारा, गृहमंत्र्यांना जाब विचारा. गप्प बसू नका. गप्प बसाल तर आज त्यांच्यावर वेळ आलेली आहे, उद्या तुमच्यावर वेळ आल्याशिवाय राहणार नाही. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.